नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. मी स्नेहा मेहंदी आर्ट. मी घेऊन आले आहे फ्री मेहंदी कोर्स. 30 डेचं चॅलेंज आहे. आजचा आहे डे फर्स्ट. माझा इन्स्टा ID आहे स्नेहू मेहंदी, यूट्यूब ID आहे स्नेहा मेहंदी. यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण आज शिकणार आहोत लाईन. काल आपण शिकलो होतो मेहंदीचा कोन कसा बनवायचा. त्याच्यामध्ये काही क्वेरी वगैरे असतील तर तुम्ही इन्स्टाला DM करू शकता, अदरवाईज यूट्यूबला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर आज आपण शिकणार आहेत लाईन कशा ड्रॉ करायच्या. ठीक आहे. तर कोन हा आपण जसा पेन पकडतो तशा पेननी पण आपण मेहंदी काढू शकतो. अदरवाईज हे जे आहे हे दोन बोट आहे, या दोन बोटामध्येही या अंगठ्याने प्रेस करू शकतो. ठीक आहे. तर बट मला सवय आहे पेन सारखं कोन पकडायची. चला आपण स्टार्ट करूया. लाईन्स कशा काढायच्या. ठीक आहे. सेम याच्यामध्ये दाबून धरायचं, सोडायचं नाहीये. सोडलं ना म्हणजे कमी जास्त हे कोन प्रेस करताना कमी जास्त झालं तर लाईन तुटण्याची शक्यता असते. सो त्याच्यामुळं सेम राहू द्यायचं. आता हे जर लाईन तुटतीये तर त्याच्यामध्ये ठीक आहे, कशी वाटतेय लाईन तुटण्याचे दोन म्हणजे कारण आहेत. एक तर आपण कोन प्रेस करताना एकदा प्रॉब्लेम होऊ शकतो, अदरवाईज मेहंदीचा कोन भरताना याच्यामध्ये जर थोडीफार हवा भरली असेल किंवा जर आपण मेहंदीचे पेस्ट बनवताना काही प्रॉब्लेम म्हणजे गाठी कोनमध्ये गाठी वगैरे होतात ना, तर ते जर झाले असतील तर तुमचा कोन व्यवस्थित नाही चालत आहे, जे रेष लाईन मेहंदी वगैरे व्यवस्थित फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येत नाही. सो कोन बनवतानाच व्यवस्थित कोन बनवायचा. जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की हां मला कोन कसा बनवायचा, पेस्ट कशी बनवायची, तर तेही मी तुम्हाला लवकरात लवकर मिक्सॉलॉजी क्लास पण घेऊन येईल. ठीक आहे. ही सिंगल लाईन झाली आहे, याच्यामध्ये आपण डबल लाईन काढूयात. एक सिंगल लाईन घ्यायची, अजून एक लाईन घ्यायची आणि याला बोल्ड करायचं. ठीक आहे, ही ॲक्युरेट बोल्ड लाईन काढायची पद्धत आहे. जर तुम्ही असं काढलं म्हणजे ही कोण आहे, ह्यालाच तुम्ही जर असं केलं, ठीक आहे, तर याची जी लाईन आहे व्यवस्थित येत नाही, फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. सो बोल्ड लाईन काढताना शक्यतो दोन लाईन मारायच्या, दोन रेषा काढायच्या आणि त्याच्यामध्ये बोल्ड करायचं. बघा या रेषमध्ये आणि या रेषमध्ये किती डिफरन्स आहे. ठीक आहे, नेक्स्ट शिकणार आहेत आपण हम्स. हम्स कसे काढायचे, ही सिंगल लाईन घ्यायची आहे. कोण काढताना, मेहंदी काढताना कधीच रेषेला चिटकून नाही काढायची. रेषेला चिटकून काढली ना, म्हणजे लाईक हातावर मेहंदी काढायची तर हाताला चिटकून जर काढली तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. सो कोण हा उचलून काढायचा. हम्स काढूयात आपण. हे पहा, असे काढू शकता. अदरवाईज तुम्ही अशी लाईन काढू शकता आणि नॉर्मल अशी लाईन काढून त्याला हम्स काढू शकता, की जेणेकरून म्हणजे तुमचे जे आता बघा वरच्या हम्समध्ये आणि या हम्समध्ये किती डिफरन्स आहे, है ना. वरचे हम्स जे आहे ते साईज जरा थोडीशी खालीवरी खालीवरी होत गेली आहे, बट याची जी आहे ती याची ॲक्युरेट आली आहे. आता हे बोल्ड लाईनमध्ये पण आपण हम्स काढायला शिकूया. बोल्ड लाईनमध्ये पण सेमच हे बोल्ड करायचं, अजून एक लाईन मारायची, म्हणजे टोटल 3 लाईन मारायच्या, याला हम्स काढायचे. ठीक आहे, आता काढूयात आपण वेव लाईन. वेव लाईन अशा प्रकारची असते. अशा प्रकारची असते. ठीक आहे. या वेव्ह लाईनला आपण बोल्ड पण करू शकतो, म्हणजे डबल लेअरमध्ये वेव्ह लाईन आपण काढू शकतो. नंतर आहे सर्कल लाईन. सर्कल लाईनमध्ये असे सर्कल लाईन काढू शकतो. हे झाला पहिला प्रकार. तुम्ही अशा छोट्याशा रेष मारून पण तुम्ही काढू शकता की जेणेकरून फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येईल. तर याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी म्हणून तुम्ही हे फील करू शकता. ठीक आहे. चैन पण म्हणू शकतो आपण. ठीक आहे. आता शिकूया आपण डॉट्स. डॉट्स कसे काढायचे. तर डॉट्स काढताना कोन प्रेस करायचा, जागेवरच येतो वरी उचलायचा, कोन प्रेस करायचा, जागेवरच उचलायचा, प्रेस करायचा जागेवर, म्हणजे असं करून इकडच्या साईडला नाही, असं म्हणजे हे काढायचं की जेणेकरून याचा आपला गोल आकार येत नाहीये. प्रेस करायचा जागेवर सोडून, जर असं काढलं असं केलं तर असं होऊन जातं. ठीक आहे. तर डॉट्समध्ये डॉट्स विथ लाईन काढायची आपल्याला. तर ही जी लाईन आहे ती लाईन काढूयात आपण. ठीक आहे. डॉट्स काढूयात. ठीक आहे.
डॉट्स विथ लाईन याला म्हणतात, डॉट्स विथ लाईन. अदरवाईज तुम्ही असं पण करू शकता, छोटे डॉट्स, म्हणजे डिझाईनमध्ये आपण काही पण क्रिएटिव्हिटी करू शकतो, है ना. किंवा असे नॉर्मल रेष मारायचे आणि डॉट्सचे आकार जे आहे ते छोटे मोठे छोटे मोठे देत राहायचे. ठीक आहे, आता काढूयात आपण स्पायरल. स्पायरलमध्ये पण आपण सिंगल स्पायरल, ही झाली डबल स्पायरल, ही झाली 3 लेअर स्पायरल, ही झाली 4 लेअर स्पायरल. ठीक आहे, single spiral, double spiral, 3 layer spiral, 4 layer spiral. आता काढूया आपण सर्कल. सर्कल एक असा काढू शकतो. असं काढल्याने बघा साईज कशी होते, कमी जास्त होते. तर आपण प्लस चिन्ह काढायचं, इकडून अर्धा गोल, इकडून अर्धा गोल, प्लस चिन्ह काढायचं, इकडून अर्धा गोल, इकडून अर्धा गोल, असं. बोल्ड जर करायचं असेल तर त्याच्या साईडनं अजून एक सर्कल काढायचं आणि त्याला बोल्ड करायचं. ठीक आहे, असं काढायचं नाही, आकार थोडासा कमी जास्त होतो. आता शिकूयात last but not least drops.
प्रेस करायचं, मध्यभागून रेष खाली घ्यायची, प्रेस करायचं, मध्यभागून रेष खाली घ्यायची, प्रेस करायचं, खाली घ्यायची रेष, प्रेस करायचं, मध्यभागून रेष खाली घ्यायची. तर आपण डिझाईनमध्ये आपण असं काढू शकतो मेहंदीच्या. ठीक आहे, शिकूया लीव्स. वरतून रेष घ्यायची, प्रेस करायचं, खाली थोडीशी रेष घ्यायची, वरतून रेष घ्यायची, प्रेस करायचं, खाली, वरतून रेष थोडीशी घ्यायची, प्रेस करायचं, आकार द्यायचा, तुम्हाला कोणत्या साईडनं द्यायचा आहे ते. आता याचे लीव्स काढूयात. छान आले का? आता याच्यामध्ये आपण असे पण काढू शकतो, नाही का? ड्रॉप्स, लाईन्स पण, हे पण काढू शकतो आपण. एक साईडला काढते मी आता. ठीक आहे, तर आज आपण खूप कव्हर केलेलं आहे. लाईन कव्हर केलेलं आहे, थम्स केलेलं आहे, वेव लाईन केलेले आहे, circle line, dot line, spiral, circle, drop, leaves. तर आजचा क्लास आपण आपला इथे संपलेला आहे. उद्या भेटूया नवीन क्रिएटिव्हिटीमध्ये, नवीन क्लासमध्ये उद्या भेटूया. काही क्वेरी असेल तर इन्स्टाला DM करा, यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस करत आहात बट तुम्हाला समजत नाही आहे की माझी कुठं चूक होते, काय होते, तर मला इन्स्टाला DM करा, तुमचा नंबर सेंड करा, मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करते आणि तुम्हाला प्रॉपर गाईड करते. ठीक आहे, भेटूया उद्याच्या न्यू व्हिडिओमध्ये. Thank you so much. Have a great day ahead.